पुणे जिल्ह्याच्या पिंपरी चिंचवड शहरातून एक अत्यंत खळबळजनक घटना समोर आली आहे. एका सामाजिक कार्यकर्त्याचा त्याच्याच पत्नीने खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे मृत पती नकुल भोईर हे सक्रिय सामाजिक कार्यात होते, तर आरोपी पत्नी चैत्राली ही आगामी महापालिका निवडणुकीसाठी उत्सुक उमेदवार होत्या. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime News ला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. प्राथमिक माहितीनुसार या हत्येमागील मुख्य कारण हा चारित्र्यावरचा संशय असल्याचं आता समोर येत आहे. नकुल भोईर हे वारंवार पत्नी चैत्राली हिच्या चारित्र्यावर संशय घेत असत. याच कारणामुळे गुरुवारी सायंकाळपासून या दोघांमध्ये जोरदार वाद सुरू होते. रात्री उशिरा हा वाद विकोपाला गेला. मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास चिंचवड परिसरातील त्यांच्या राहत्या घरी संतप्त झालेल्या पत्नी चैत्राली भोईर हिने रागाच्या भरात ओढणीने पतीचा गळा ओढून पती नकुल भोईर याची निर्घृण हत्या केली आहे. नकुल भोईर हे पत्नी चैतालीच्या चारित्र्यावर सतत संशय घेत होते. यातूनच त्यांच्यात वारंवार वाद होत होता. शुक्रवारी पहाटे झालेल्या वादातून चैत्रालीने ओढणीने गळा दाबून पतीचा खून केलाय. दुर्दैवाने दोन आणि पाच वर्षांची त्यांची लहान मुले आतील खोलीत झोपलेली असतानाच हा सर्व थरार बाहेरच्या खोलीमध्ये घडलाय. या घटनेमधील मयत नकुल भोईर यांचा पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये विशेषतः चिंचवडगाव परिसरामध्ये मोठा जनसंपर्क होता. ते शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाशी आणि विविध सामाजिक चळवळींशी सक्रियपणे जोडले गेलेले होते. ते नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असत. नकुल आणि चैत्राली या दोघांनीही आगामी महापालिका निवडणुकीत पत्नीने नगरसेवक पदाची निवडणूक लढवावी यासाठी मोठी तयारी केलेली होती. त्यांचे हे नगरसेवक बनण्याचं स्वप्न होतं, पण त्याच पत्नीने नकुलची आता निर्घृणपणे हत्या केली आहे. नकुल आणि चैताली यांचा साडी सेंटरचा व्यवसाय देखील असल्याचं आता समोर आलंय.